शिंदे रिक्षा चालक त्या दिवशी प्रशासनाच्या गलत प्रभारामुळे एवढं पाणी वाढलं, त्यावेळेला त्याच्यावर उंच असणारा आमचा वसंत विहारचा पूल बंद केला. तिथं बॅरिकेटिंग लावलं यांनी, पण खाली खालच्या पुलाला जे खालच्या पुलाला बॅरिकेटिंग लावलं नाही, त्यामुळं साडे अकराला तरी काय दिसलं नाही. त्याची रिक्षा गेली आणि तोही वाहून गेला, त्याची बॉडी अजून सापडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, हे सर्व्हिस रोड आहे गणेशनगर मडके वस्तीवरची जी लोकं येतात, हे पूल तिथल्या कॉन्ट्रॅक्टदाराने न सांगता पाडलाय. एन ओ सी घेतलेली आहे महापालिकेची, कोणाची एन ओ सी घेतलेली आहे. या सगळ्यात महत्त्वाचं महापालिकेचे आयुक्त साहेब आणि नगर अभियंता यांचा मोठा हात आहे. आणि आता रस्ता बंद केला, ठीक आहे, आता पाणी आलंय, रस्ता बंद करायला पाहिजे. आता गणेशनगर मडके वस्तीतल्या लोकांनी यायचं कसं सोलापुरात? वन वे आलं तर हायवेने यावं लागते, ट्रकाखाली माणसं चिरडली जातात. आज एक हजार विद्यार्थी शाळेला इकडं शरद पवार शाळेला, शिवाजी शाळेला, बाकीच्या सगळ्या शाळेला येतात. ते पूल कोणा कोणाला न सांगता पाडून पाडलेला आहे, याची पहिला चौकशी करा आणि कंत्राटदारावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्याला आत घाला.
आज काय आंदोलन केलं साहेब?
एवढी मग हा आम्ही आम्ही आमचं आंदोलन आम्हाला पोलीस खात्याने न्याय द्यावा.
आंदोलन आंदोलन.
यात महापालिकेचे अधिकारी, मोठमोठे लोकप्रतिनिधी येतात. चार दिवस झालं ही सगळी मंडळी त्या पुलाच्या त्या वड्याच्या किनारी दिवस रात्र पाठ्यपासून उपाशी तपाशी बसलेले, अजून बॉडी सापडली नाही. तुम्हाला सांगायला एन डी एफची काय ती बोट आली ना, त्या बोटीला पेट्रोल नव्हतं साहेब, आम्ही बघितलो डोळ्याला, त्या बोटीला पेट्रोल नव्हतं. वसंत विहारपाशी बोट दोरीने ओढले आणि लोकांनी पैसे दिल्यावर ते पेट्रोल घातले. अशी सरकारची परिस्थिती आहे. आता बॉडी केव्हा सापडायची सांगायची. आणि यांना महानगरपालिकेने या कुटुंबाला, शिंदे कुटुंबाला यांना आर्थिक मदत करावी. आता बॉडी तर अजून सापडली नाही, ते माणूस जिवंत आहे का मेला आहे आमच्या माहितीप्रमाणे तर व्हिडिओमध्ये ते पाण्यात वाहून गेलेलं दिसते, म्हणजे त्याची बॉडीच मिळणार. तर महानगरपालिकेमध्ये त्यांच्या घरच्यांना कोणाला तर घेणं आणि महापालिकेने आर्थिक मदत करणं आणि जो खालचा रस्ता कॉन्ट्रॅक्टदारांनी न सांगता तोडला आहे ते महापालिकेचे अधिकारी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करा.
जर त्यांचे गुन्हा दाखल झाला नाही, पुढची भूमिका काय असणार?
आम्ही हायवे बंद करणार. मडके वस्ती वारस वस्तीचा पूर्ण आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, आमची बॉडी जोपर्यंत संपत नाही आणि शिंदे कुटुंबाला जोपर्यंत आर्थिक मदत म्हणा किंवा न्याय महापालिका देत नाही, आम्ही पूर्ण हायवे बंद करणार. भले आमच्यावर किती गुन्हे दाखल झाले हरकत नाही. आम्ही पक्षपेक्ष बघितलं नाही, सगळ्या पक्षातील लोक आहेत तिथं, कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही. ही चौथा पुणे नाक्यावरून आलेली सगळी लोक आहेत आणि आमचे हाल आमच्यापेक्षा गणेशनगरवाल्याचे, मडके वस्तीवाल्याचे हाल सध्या प्रचंड प्रमाणात तिथे आहेत. आणि काय ओळखत नाहीत, बॉडी ओळखत नाहीत, कोण येत नाहीत, फक्त लोकप्रतिनिधी आले, आमदार आले, खासदार आले, तेवढे अधिकारी येतात, बाकी नंतर एक बी अधिकारी तिकडे फिरकला नाही.
माणसाच्या जीवाची पर्वा महापालिकेला नाही आणि मेल्यानंतर त्याच्या मृत्यूदेहाची सुद्धा पर्वा महापालिकेला नाही, हे दुर्दैवाने म्हणावं वाटतं. आणि आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही पुन्हा हायवे, हैदराबाद हायवे पूर्ण बंद करू. भले आम्हाला लाठीमार होऊ दे, गोळीबार होऊ दे, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही तो बसणार.
कडून माझे मिस्टर भेटत नाहीत. त्यांना विचारलं तर हे लोक म्हणतात आमचा प्रयत्न चालूच आहे. तुमचा काय प्रयत्न चालू आहे की माझ्या मिस्टरची काहीच खबर नाही. तुम्ही तिथं अलर्ट केला असं त्याने तिथे गेलेच नसते. त्यांच्या चुकीमुळे आज माझं मी माझे मिस्टर गेले. तर त्याने पहिले तिथं ते लावायला पाहिजे होते, लावले नाही. आता पत्रे बित्रे मारून त्यांचा काय उपयोग आहे? म्हणजे आमचा मिस्टर जाण्याची त्यांनी वाट बघत होते का? त्याने काय प्रयत्न करत नाहीत? मला तर वाटत नाही की त्याने काय प्रयत्न करत नाहीत. माझा बाळ मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? त्यांच्यामुळे तर माझं घर भागत होतं, त्यांच्यामुळे तर सगळं माझं हे होत होतं. मला काही करून मला माझे मिस्टर पाहिजेत. मला माझ्या मिस्टराला कुठल्या पण हालतीत हुडकून आणायलाच पाहिजे. तुमच्या चुकीमुळे, तुमच्या लापरवाहीमुळे माझे मिस्टर गेलेत. नाही त्या टायमाला तुम्ही हायवे बंद करणार, नाही त्या टायमाला तुम्ही मिरवणूक निघाली, जयंती निघाली, अलर्ट करणार, रस्ते बंद करणार, मेन हायवे तुम्ही बंद करता, बसा सुद्धा तुम्ही बंद करता. मग तुम्हाला छोटा नदी नाला पूल कसं बंद करता आलं नाही, अलर्ट कसं करता आलं नाही? म्हणजे एखाद्याचा जीव जायची, एखादा माणूस गमवायची वाट बघत होता का तुम्ही? मला काहीही सांगायचं नाही. मला माझे मिस्टर पाहिजेत म्हणल्यावर पाहिजेत. तुम्ही काय प्रयत्न करताय, कुठं काय करताय, मला काहीच माहिती नाही. आमचा माणूस आम्हाला आणून द्यायलाच पाहिजे. माझं बाळ पप्पा पप्पा कराले, माझे पप्पा कुठं आहेत, माझे पप्पा कुठं आहेत म्हणून विचारायला कोण ह्याला उत्तर देणार आहे? कोण जिम्मेदार आहे? मला माझे मिस्टर आणून द्या. काही सांगू नका. मला माहित नाही तुम्ही प्रयत्न काय करताय काय नाही. केलंच म्हणताय, चालूच आहे म्हणता, इकडं हुडकलं तिकडं हुडकलं, कसं काय असं त्याने म्हणजे जमीन खाल्ली का आसमानमध्ये गेले, कुठं गेले मला काहीही माहिती नाही. मला माझे मिस्टर आणून द्या. तुमच्या जिम्मेदारीमुळे, तुमच्या लापरवाहीमुळे त्याने कुठं गेलेत पाण्यामध्ये, पण सगळीकडे त्याने नाहीच म्हणतात. म्हणजे त्यांचा कसा विश्वास ठेवू, काय करू, मला काही माहिती नाही. त्यांच्या चुकीमुळे, त्यांच्या लापरवाहीमुळे हे झालेलं आहे.
माझा मुलगा येणं जाणं त्याच रस्त्याने करत होता. त्याला माहिती नव्हतं पाणी आलेलं पुलावर. मग ती जाताना रोजच्या वाहन असं जाण्याप्रमाणे त्याने गेला आणि ती पाण्यामध्ये उभारला होता. पुढं काय घटना घडली आम्हाला माहिती नाही. तुम्ही जरी आधी व्यवस्था केला असतो तर मा माझा मुलगा त्या ती बघून लावल्याला माझा मुलगा परत आला असता माघारी. माझी विनंती आहे की एवढं गरिबाची न्याय घ्या आणि एवढे प्रयत्न करा.
चार दिवस झाला तीच बघायला लागले, तीच करायला लागले, तीच म्हणते ते.
एक आज चार आज चार दिवस झाले सगळे प्रयत्न करतेत, पण माझा मुलगा कुठंच हुडका लागला म्हणते ते, पण उभारलेला आहे तिथं, पण काय मुलगा माझा सापडलेला नाही आणि घरी पण आलेला नाही.
आम्ही हो
एवढं आईची विनंती आहे की एवढं करा तुम्ही.
चार दिवस झाला आम्ही सारखं चक्रा मारा त्या वाड्याच्या ह्याला त्याला त्याला, इथं सापडल तिथं सापडल म्हणून सा- चार दिवस झालं तिथेच हे करायला आम्ही.
चार दिवस झाला मी सर त्याला एवढं गरिबाची आज आज करून खातो आम्ही पोटाला. असे काय श्रीमंत नाही आम्ही.
चार दिवस झालं इथं सापडल तिथं सापडल तिथे निघेल म्हणून आम्ही तिथंच हा- उभा राहिलो.
त्या आशाने आम्ही तिथंच थांबलेला आहे पुलापाशी.
इकडे जा तिकडे जा तिकडे जा, त्या बेरीजला जा या बेरीजला जा, तिथं सापडेल गेला असेल.
तिथं पाणी, जिथं कुठं पाणी थांबतंय तिथं जाऊन थांबताव.
पार हिरजला गेला, डोणगावला गेला,
कुठं माझा मुलगा दिसल तिथं आम्ही जाऊन पाण्यापाशी थांबताव.
देगावला गेला, सगळे फुलं पालती घातला आम्ही.
इथून येईल का तिथून मिळेल का? तर कुठं माझा मुलगा चार दिवस झाला आम्ही
चार दिवस झाले तीच हुडकाला, इकडे मिळेल तिकडे मिळेल म्हणून चार दिवस झालं. या फुलाला जा, तिथे निघेल, इकडे निघेल, पार हिरत वड सगळीकडे फिरून आलो.
एवढं गरिबाची साहेब दखल घ्या आणि सध्या.
इथे मिळेल तिथे मिळेल म्हणून सारखं.
या.
Like, subscribe, click on the bell.